लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभेच्या निवडणुका या डिसेंबर पर्यंत गेल्यात का आणि खरंच लागू होऊ शकते मला माहिती आहे निवडणूक आयोगाला हा विचार आम्ही काय केलं अवश्या महिन्याप्रमाणे लोकसभेतल्या आपल्या पंधरा ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं विधान केल्यावर त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली त्याचा अर्थ एकाच वेळेला सगळ्या निवडणुका व्हाव्यात ह्याचा अर्ध प्रधानमंत्र्यांचा होता आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांचा वेगवेगळ्या साथा त्यांनी जाहीर केला याचा अर्थ यांना काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतात एक आणि यांच्या दुसरा निर्णय घेतो त्याची लाडक्या बहिणीचा विषय चार राज्याचा नाहीये हा फक्त महाराष्ट्रात आहे वेगवेगळ्या योजना म्हणून पुढं महाराष्ट्राचे ज्या वेगवेगळ्या जुन्या योजना ज्यात निराधार असेल अपंग असेल शिष्यवृत्तीचे पैसे असतील ते पैसे येत नाहीत पण नवी योजना येते त्या नव्या योजनेचे पैसे येतात असं आहे की आता कालच माझ्याकडे एका शिक्षण संस्थेची बैठक होती आणि आज सकाळी सुद्धा रे शिक्षण संस्थेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांचे माझ्याकडून बैठक होती हे सगळ्यांची स्कॉलरशिप आणि अन्य ज्या सरकारच्या धोरणाची त्याच्या रकमा अवैठ्या प्रमाणात टकलेल्या आहेत म्हणजे ज्या राज्य सरकारचे अनेक धोरणं आहेत अनेक सीम आहेत अनेक लहान ग्रस्तांच्यासाठी सुविधा दिलेली आहे त्यासाठी लागलेली रकमेची तरतूद आज नाही आहे आणि असं असताना आणखी नवीन आर्थिक ऊर्जा वाढवली जातो शेती मुख्यमंत्री त्यांचे सहकारी याच्यासंबंधीची भूमिका मांडते लोकांच्या सोडून साहेब चार राज्याच्या निवडणुकीमध्ये आपला पक्ष काही उमेदवार देणार आहे का काय म्हणजे हळदी आहे आहे हरकेज आपण उमेदवार देणार आहे का तिथे सगळीच काही आहे सर नवाब मलिक हे पुन्हा आता अधिकृतपणे अजित पवार यांच्या पक्षात पाहायला मिळतात जगू असते काय सात आठ वेळा बारामती लढलो असं पुण्यात की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते त्याला आपला निर्णय घेता आहे त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाचत असेल तिथं जनरेरी करतात आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती आहे <laughs> का ऐकिय शेवटचा प्रश्न असा की जामखेड मधून पवारांसाठी सर्वे सर्वात असं रोहित पवार म्हणाले बारामती सोडावी लागते अजित पवारांना असं तुम्हाला वाटत गोष्टीची माहिती संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजासाठी संभाजी भिडे ह्याच्या काय कव्हरिषी काही प्रश्न विचारतात काही म्हणून तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे तर हवे असे प्रश्न इथे विचारतात आपल्या लोकांचा दर्जा फार उंचल आहे संभाजी भिडे अमुक समूह